देवीदासजी सौदागर सर, तुमचा आवाज खूप मोठा आहे. तसंच या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून लागलेले लाभलेले ज्येष्ठ कवी आनंदजी राऊत, तसंच ग्रंथालय संचालनाचे सहाय्यक संचालिका आदरणीय श्रीमतीजी शालिताई इंगोले मॅडम, तसंच लोकमत समूहाचे निवासी संपादक Sachinji Jawalkote sir, professor doctor Shivajirao Deshmukh साहित्यिक, सोलापूर जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष माननीय विजयजी पवार, तसंच आपल्या ग्रंथालय क्षेत्रातले महामेरू आपले मार्गदर्शक पुंडलिकरावजी मोरे सर, ग्रंथालय संघाचे कार्यकारी अध्यक्ष माननीय साहेबरावजी शिंदे सर, तसंच आदरणीय चंद्रहासजी गंभीर सर, तसंच या जिल्ह्यातून उपस्थित असलेले आपण सर्वजण ग्रंथालय पदाधिकारी, कर्मचारी, या कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, या सर्वांचं मी जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सोलापूरच्या वतीनं मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि शेवटी आपणास एक विनंती करतो की या कार्यक्रमानंतर जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय च्या खालच्या फ्लोअरला म्हणजे सहस्रार्जुन मंगल कार्यालय येथे आपण सर्वांना भोजनाची व्यवस्था केलेली आहे. आपण तात्काळ भोजनाचा आस्वाद घेऊन परत या सभागृहामध्ये यायचं आहे. मी पुनश्च मी सर्वांचं आभार व्यक्त करतो. मी माननीय जिल्हा ग्रंथालय अधिकारी सुधीरजी हुसे सरांना मी पुढील माहिती.